पूजयामि तमोनुद सुगंधिकाय वदनं अनंत गुणगंधिना सुगंधिना.
प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, हे वाक्य तुम्ही आजवर अनेकदा ऐकलं असेल. याचं उत्तम उदाहरण म्हणजे माता रमाई. रमाबाई भीमराव आंबेडकर ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी. यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक भारतीय नागरिक त्यांना अभिवादन करत आहे. त्याच माध्यमातून नाशिकच्या सातपूर राजवाडा येथील देखील त्यागमूर्ती माता रमाई यांच्या एकशे सव्वीसव्या जयंती निमित्ताने जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान सातपूर राजवाडा येथील गावकऱ्यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर माता रमाई यांच्या फोटोला पुष्पहार घालून मेणबत्ती व अगरबत्ती लावून महिलांनी व पुरुषांनी अभिवादन करत बुद्धवंदना घेण्यात आली.
वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
दरम्यान या प्रसंगी संदेश पगारे यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार प्रदर्शन कुणाल काळे व भीमराज काळे यांनी केले. दरम्यान या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर विजय वावळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय बौद्ध महासभा नाशिक शहर सचिव संदेश पगारे, रमेश तात्या काळे, काळू काळे, रवींद्र बाबुराव काळे, गोकुळ निगळ, जगदीश काळे, मोगल काळे, अरुण काळे, भिवानंद काळे, शामराव काळे, शिवाजी काळे, राजू नेटावटे, राजेश आवारे, अशोक उशिरे, विनोद काळे, नंदू काळे, पद्मराज काळे, हर्षद काळे, सतीश काळे, बंटी काळे, तुषार काळे, अमर काळे, योगेश काळे, सुमित काळे, प्रियदर्शिनी सुर्वे, गायक भारत सुर्वे तसेच महिलांसह सातपूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजवाडा सातपूरच्या वतीनं एकूणच काळे पंचमंडळ यांच्या वतीनं अत्यंत उल्हासाने आज माता रमाई यांच्या जयंतीचा हा आनंदोत्सव साजरा होत आहे. काहीतरी त्यांची भूमिका असली पाहिजे. कुणाच्या केल्या असतील तर त्या फक्त पुरुषांच्या जयंत्या केल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती केली, महात्मा फुल्यांची जयंती केली, शाहू महाराजांची जयंती केली आणि हळूहळू आम्ही सावित्रीबाई फुलेंची जयंती केली आणि आता आपल्याला प्रकाश पडलाय की आपण रमाबाई आंबेडकरांची देखील जयंती साजरी केली पाहिजे. त्याच्या पाठीमागे काहीतरी भूमिका आहे, कारण आजचा आंबेडकरी समाज चांगल्या विचारांचं अस्तित्व असून देखील सैरावैरा भटकत आहे. आजचा आंबेडकरी समाज हा प्रचंड विखुरलेला आहे. आजच्या आंबेडकरी समाजामध्ये प्रचंड मोठी ताकद असून देखील त्यांच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या आज रमाई नाहीयेत म्हणून ते विखुरलेले आहेत. म्हणून रमाईचा त्याग, रमाईचा विचार आम्हा सगळ्यांना समजून घ्यावा लागणार आहे. बुद्धाचं तत्वज्ञान समजून घेताना केवळ एम ए पीएच डी शिक्षण घेऊन होत नाही. बुद्धाचं तत्वज्ञान हे प्रज्ञा, शील, करुणा आणि मैत्री या चार तत्वावरती आहे. आणि हे चारही तत्व अगदी वयाच्या नवव्या वर्षापासून, बाबासाहेबांचं वय चौदा वर्ष आणि रमाईचं वय नऊ वर्ष जेव्हा त्यांचं लग्न झालं, त्या नवव्या वर्षाच्या मुलीपासून ते मरेपर्यंत रमाई नुसती बाबासाहेबांची साथ देत नव्हती, तर बुद्धाचं तत्वज्ञान देखील त्याचं आचरण करीत होती. रमाई ही प्रज्ञावान होती. बुद्धाला अभिप्रेत असलेली एक स्त्री प्रज्ञावान होती, नुसती प्रज्ञावान नव्हती.
सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी वरद या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी तर त्यांच्या वडिलांचे नाव भिकू असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह भीमरावांशी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात जेव्हा शिकण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी त्यांच्या संसाराचा सांभाळ केला. एवढेच नव्हे तर वागळे काकांच्या विभागृहातील मुलांना जेवणाची सोय व्हावी यासाठी त्यांनी आपल्या सोन्याच्या सोन्याचे दागिने मोडले, बांगड्या मोडल्या. यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथा या ग्रंथ हा ग्रंथ रमाबाई आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अर्पण केला. मित्रांनो, आपण सर आज स्व स्वतःच्या मुलांचे प्राण जाईपर्यंत आपल्या जीवाची पर्वा न करता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची साथ दिली. त्यांनी आपली चार मुलं गमव गमावली. त्यामध्ये आपण बघतो की गंगाधर, रमेश, इंदू आणि राजरत्न. आपल्या सर्वांसाठी, आपलं कल्याण करण्यासाठी त्यांनी आपली चार चार मुलं मातीत गमावली. खायला अन्न न खायला खायला अन्न नव्हतं, घालायला चांगली कपडे नव्हती. जशी परिस्थिती आहे त्यावर त्यांनी मात केली. अशा या थोर त्यागमूर्ती माया महामाऊलींना माझे कोटी कोटी अभिवादन. महाकारुणिक भगवान सिद्धार्थ गौतम बुद्ध यांना मी प्रथमतः वंदन करते. मनुवाद्याच्या पाठीचा कणा तळहातात उठविणारे टी व्ही रामास्वामी पेरियार यांना मी वंदन करते. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हा भारताला संदेश देणारे संत नामदेव महाराज, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जानी अशी शिकवण देणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, या स्वराज्याचे संस्थापक कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्वभूषण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती युवराज छत्रपती संभाजी महाराज. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र घसले, इतके अनर्थ एका विधीने केले असे ठणकावून सांगणारे परमपूज्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज. जग बदल बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, ही पृथ्वी शेषाच्या डोक्यावर तरली नसून ती गोरगरीब कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरली आहे असे स्पष्टपणे सांगणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास, संत कबीर, राष्ट्रमाता मा जिजाऊ मासाहेब, राजमाता मा अहिल्याबाई होळकर, त्यागमूर्ती मा रमाबाई आंबेडकर, भारताच्या पहिल्या धर्मचिकित्सा मुक्ता साळवे, दिवसा गावातील घाण साफ करणारे आणि रात्री प्रबोधन कीर्तनाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या मेंदूतील घाण साफ करणारे कर्मयोगी संत गाडगे महाराज, या आणि अशा अनेक पददलित मानवावर उपकार करणाऱ्या महामानवांना मी वंदन करते.
दिवशी असाच विचार येतो मनात, बाबा तुम्ही खूप शोभून दिसता सुटाबुटात, बाबा तुम्ही खूप शोभून दिसता सुटाबुटात, परंतु का जाणे मला असे वाटते की तुम्ही नाही शोभून दिसत गटातटात, तुम्ही नाही शोभून दिसत गटातटात, बाबा तुम्ही खूप शोभून दिसता सुटाबुटात. पूर्वीच्या काळात सर्व असायचे थाटामाटात, पूर्वीच्या काळात सर्व असायचे थाटामाटात, तेव्हा जेवायचे देखील एका ताटात, तेव्हा जेवायचे देखील एका ताटात, परंतु आजच्या काळात विखुरले गेले सर्व गटातटात, सर्व गटातटात. बाबा तुम्ही खूप शोभून दिसता सुटाबुटात, परंतु नाही शोभून दिसत गटातटात, नाही शोभून दिसत गटातटात. आज तुमच्याच नावामुळे सर्वजण कमवतात पैशांच्या नोट, आज तुमच्याच नावामुळे सर्वजण कमवतात पैशांच्या नोट, परंतु तुमचे नाव घ्यायला का दबले जातात त्यांचे होठ, परंतु तुमचे नाव घ्यायला का दबले जातात त्यांचे होठ. बाबा तुम्ही खूप शोभून दिसतात सुटाबुटात, परंतु शोभून दिसत नाही गटातटात, गटातटात.
आज दिनांक सात दोन दोन हजार चोवीस रोजी त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर जयंती अतिशय अतिशय उत्साहात साजरा करण्यात आली आहे. तरी आलेल्या सर्व भीमसैनिकांचे आभार मानतो. तसेच येणाऱ्या वर्षी पण आपण याच्यापेक्षाही जोरात अ, रमाबाई आंबेडकर जयंती साजरी करू ही गवाही देतो. जय भीम.
माता रमाई जयंतीनिमित्त आलेल्या सर्व सातपूर राजवाड्यातील नागरिकांचा मी अभिवादन करतो. आल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. हा सण उत्सवात साजरा झाला आहे, त्याबद्दल सर्व
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.